महात्मा गांधीजींनी अहिंसेतून स्वातंत्र्य मिळवून दिले: प्रसाद कुलकर्णी. स्वातंत्र्य लढ्यात जात पात धर्म नव्हता. ब्रिटिशांनी धार्मिक फूट पाडण्याचा प्रयत्न केला. महात्मा गांधी यांनी अहिंसेतून स्वातंत्र्य मिळवून दिले, असे प्रतिपादन प्रमुख वक्ते समाजवादी प्रबोधिनीचे प्रसाद कुलकर्णी यांनी स्वातंत्र्य सैनिक सन्मान समितीच्या वतीने आयोजित स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी, डॉक्टर जयपाल चौगुले, प्रेमचंद पांडियाजी, डॉक्टर लता देशपांडे, रत्नाकर गोंधळी, युवराज शिंदे, नितीन मिरजकर, प्राचार्य बाबुराव माने, प्रणव पाटील, राजेंद्र कवठेकर, प्राचार्य नितीन ढाले, गौतम शिंगे, प्राचार्य शुभांगी जगताप, सचिन सूर्यवंशी यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड मुकुंद शंकर वैद्य यांचे निधन झाले. त्यांना आदरांजली वाहण्यात आली. कुलकर्णी पुढे म्हणाले, स्वातंत्र्य लढ्यात संघाची विचारधारा ब्रिटिशांच्या बाजूने होती. या लोकांनी गेल्या तीस वर्षात विचारवंतांना हायजॅक केले. विचार मारले जात आहेत. या देशाला जनसुरक्षा जनसुरक्षा कायदा हा रोलेट ॲक्ट कायद्याप्रमाणे आहे. या देशाला अति डाव्यापासून नाही तर अति उजव्यापासून धोका आहे. दिवसेंदिवस विचारधारा पातळ केली जात आहे. आर्थिक कुचंबना होत आहे. हळूहळू तिरंग्याचे महत्त्वही कमी करण्याचे षडयंत्र सुरू आहे. त्यामुळे पुरोगामी विचारधारा समजून असून समजून घेऊन ती रुजवण्यास आपल्या घरापासून सुरुवात करूया. वर्तमान अस्वस्थ असला तरी अशक्य काही नाही, असेही ते म्हणाले. ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी यांनी प्रस्तावनामध्ये सांगली जिल्ह्यातील थोर क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक यांची माहिती संकलन करण्याचे काम सुरू असून प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला त्या त्या महिन्यातील जन्मलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करण्यात येणार आहे. त्यांचे विचार आजच्या पिढीला कळण्याची, रुजण्याची गरज आहे. यासाठी स्वातंत्र्य सैनिक सन्मान समितीच्या वतीने हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. याची सुरुवात आपण करत आहोत. यावेळी डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिर या शाळेतील विद्यार्थ्यांनी क्रांतिगीत सादर केले. शेवटी जयपाल चौगुले यांनी आभार मानले.